हिंदी सक्ती विरोधात महाडमध्ये ठाकरेंचे शिवसैनिक रस्त्यावरती उतरले आहे. महाराष्ट्रात सुरू असलेल्या हिंदी सक्ती विरोधात आज महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन केलंय. यावेळेस महाराष्ट्र शासनाने काढलेल्या हिंदी सक्ती संदर्भातील जी आरची होळी करण्यात आली आहे. तर शिवसैनिकांनी ह्यावेळी सरकारचा विरोध करत घोषणा देत निषेध व्यक्त केला आहे. तसंच पाच तारखेला होणाऱ्या मार्चला महाडकर नागरिकांनी उपस्थित राहण्याचं या ठिकाणी आवाहन करण्यात आलंय. तर ह्यावेळेस तालुक्यातील असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाने एक नवीन जी आर काढलं आहे, नवीन शासनाचं धोरण ठरवलेलं आहे की हिंदी भाषा ही पहिलीपासून करायची. खरं म्हणजे पाचवीनंतर हिंदी भाषा ही प्रत्येक राज्यामध्ये असते, मग फक्त महाराष्ट्रामध्येच पहिलीपासून हिंदी भाषा का, हा खऱ्या अर्थाने मराठी माणसांना पडलेला प्रश्न आहे. या प्रशासनाने, शासनाने केवळ हिंदी भाषिक लोकांच्या मतावर डोळा ठेवून मुंबईमधल्या हिंदी सक्ती करण्याचा हा छुपा मार्ग आहे. पहिलीतल्या मुलांना, पहिलीतली मुलं वीस लोकांचा कसा, वीस मुलांचा कसा काय ग्रुप करू शकतात? म्हणजे म्हणे वीस मुलांनी कोणती भाषा मागितली की मग आम्ही नवीन शिक्षक देऊ. याचा अर्थ असा की हिंदी जनरली लोक हिंदी करतील आणि मग हिंदी पहिलीपासून सक्ती होईल. महाराष्ट्रामध्ये फक्त हिंदीची सक्ती का? इतर राज्यामध्ये कोणत्याही पहिलीपासून हिंदीची सक्ती नाही, मग महाराष्ट्रात का? हा आमचा खरा प्रश्न आहे. त्यामुळे मराठी पण घालून केवळ हिंदी ही असते असते सक्तीची करायची पहिलीपासून, हा एक छुपा डाव महाराष्ट्र शासनाचा आहे आणि तो हाणून पाडण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर ठाकरे ब्रँड रस्त्यावर उतरलेला आहे. आणि निश्चितपणे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.